आयोध्येतील राम मंदिरात आज झालेल्या श्रीराममूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण मिरजेत भक्तिमय वातावरण झालं. शहरात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. ठिकठिकाणी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. प्रत्येक चौका चौकात जिलेबी आणि मिठाई वाटप करण्यात आली. कारसेवकांचा सत्कार करण्यात आला. मिरजमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे हिंदू मुस्लिम बांधवांनी मिळून 150 किलो लाडू बुंदीचे वाटप केले. मुबारक आचारी, दीपक माने, राहुल सगरे, बसू कुंभार, अमर कांबळे, संजय अवसरे यांनी एकत्र येऊन आनंदोत्सव साजरा करत बुंदीचे वाटप केले. तर मिरज येथील न्यू इंग्लिश स्कूल शेजारी रामभक्तांनी 101 किलो मोतीचूर लाडूचं वाटप केलं. अनिल माने, नेताजी कोळेकर, ऋषिकेश चिकोडीकर, संतोष हाके, योगेश क्षीरसागर यांनी एकत्र येऊन 101 किलो मोतीचूर लाडू वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. तर हॉटेल मेघराजच्या समोर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. रामभक्त मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तसेच प्रत्येक चौकाचौकात जिलेबी आणि मिठाई वाटप करण्यात आलं. कारसेवकांचा सत्कार करण्यात आला. महाआरती, होम हवन, भजन, गोंधळ, कीर्तन, रामरक्षा पठण व हनुमान चालिसा पठण, गीत रामायण असे धार्मिक कार्यक्रम आयोजित केले होते.
मंगळवार पेठ न्यू इंग्लिश स्कूलजवळ 101 किलो लाडूचं वाटप राम मंदिरचे प्राण प्रतिष्ठा स्थापन केल्याबद्दल नियोजन केलेलं आहे हे सगळं आणि त्यामुळे 101 किलो लाडू लोकांना प्रसाद म्हणून रामभक्तांना वाटण्याचं कार्य आज केले आहे.
मिरजेतील शिवाजी महाराज चौकात आम्ही श्रीराम मंदिराच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं आम्ही हा गोड बुंदी करून वाटत आहोत.